还心 यांनी आम्हाला नोटीस नाही दिली काहीच नाही दिली सर हे आम्ही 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 पोटावरचे लोक रोजगार रोजगार काम करतोय सर आणि आमची रोजीरोटी यांनी अचानकच येऊन आमचं मसाल्याचं कांडप आहे आमचं यांनी अचानकच येऊन आमचं धडाधड -दाड़ घर पाडले तर आम्ही सगळे उघड्यावर हो आलो सर लेखराबायांनी काय करावं हो, सर आमच्या मोठमोठ मशिनरी कुठं ठेवणार सर आणि माझं त्याच्याशिवाय काहीच नाहीये मी मी अक्षरशः रोडावर आलेले सर करते कशाला भरताय माने लोकांचं आमची मागणी मला मोबदला द्यावा आम्हाला अपेक्षा जास्त नाही माझी रोजी रोटी मला परत चालू करून द्यावी यांनी आम्ही इथं उपोषणासाठी बसलोय आणि आम्हाला काही माहित नव्हतं का हे क काय होणार आहे मुकुंदवाडीचं प्रकरण झालं त्यात आमचं काहीच नव्हतं जे मटर झाले ते झाले त्याच्यात आमचं काहीच संपर्क नव्हता तरी सुद्धा आम्हाला त्याची शिक्षका आणि दुसरं म्हणजे असं एक अहमदाबादचं जे एरोप्लेनचं काय आमची आत्ताची मागणी एवढीच आहे का आमचं नुकसान यांनी भरून द्यावा अन्य आम्हाला कुठे आमची राहण्याची व्यवस्था करून द्यावी आणि नाही त्यांना जर बुलडोजर चालवायचंय तर आमच्या पूर्ण संजयनगरचे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या आगावरून बुलडोजर चालवा आमच्या मोती घेऊन जा आणि मग आमच्या घरावरती चालवा आमचे छोटे छोटे लेकर बाळ पण काय जाईल ना मग राजकीय लोकांच्या दबावामुळे ही कारवाई झाली अशी चर्चा राजकीय लोकांच्या दबावामुळे म्हणजे नाही त्याच्यात राजकीय आमचं काहीच नव्हतं प्रकरण तरी सुद्धा आम्हाला त्याची शिक्षा का तुमचा भ्रष्टाचार आहे ते तर काही

शिक्षण करणार शिक्षण करणे आम्हाला नोकऱ्या नाहीये आम्ही बेरोजगारीची करतो सरकारचा <tip> <tip>